Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
Pune हा एक एज्युकेशन आणि कल्चरल फेस्टिवल आहे. तर माझं असं मत आहे की जयपूरमध्ये हा जर होऊ शकतो तर पुण्यामध्ये तर अगदी झाला पाहिजे. आणि मागचे 3 वर्षापासून आपण पुणे बुक फेस्टिवल करत आहोत. आम्ही यावर्षी राजेशजींना रिक्वेस्ट केली होती की आता आपल्याला याला थोडासा ग्लोबल टच देण्याची आवश्यकता आहे. म्हणजे मागच्या वर्षी हे सांगत होते की जवळपास 25 लाख लोकांनी या ठिकाणी पार्टिसिपेट केला होता आणि एवढा मोठा होत असेल तर त्याला ग्लोबल टच देण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून यावर्षी आपण Unescoचा एक प्रोग्राम असतो ज्याच्यामध्ये प्रत्येक कॉन्टिनेंटमध्ये एक ठिकाणी ते बुक फेस्टिवल करतात, वर्ल्ड बुक फेस्टिवल. आणि एक कॉन्टिनेंटमध्ये झाला की तो परत त्या कॉन्टिनेंटमध्ये होत नाही आहे. मागचे 3-4 वर्षाचा तुम्ही सांगितला तर मोरोक्कोमध्ये बहुतेक पुढच्या वर्षी आहे, त्याच्या आधी पॅरिसमध्ये होता. तर मोठे मोठे ठिकाणी हा असतो आणि एकदा त्याचा लौकिक तिथेपर्यंत गेला तर ते कायमस्वरूपी त्याचं नाम होऊन जातो आहे. तर यावर्षी आम्ही प्रयत्न केला की आपण त्यासाठी अप्लाय करू आणि चांगल्या पद्धतीने नॅशनल बुक ट्रस्टची मदतीने आम्ही अप्लाय केला. आणि आमची अशी अपेक्षा आहे आणि असा विश्वास आहे की 2027चा जे बुक फेस्टिवल असेल, वर्ल्ड बुक फेस्टिवल, ते पुण्याला मिळेल. आणि त्याच्यामुळे हा जे आपला पुणे बुक फेस्टिवलचा जे लौकिक आहे ते लौकिक पूर्ण जगाभरात जातील, ते आपला उद्देश आहे.
हाच वारसा लाभलेल्या, विद्येचं माहेरघर आणि विविध सामाजिक चळवळींचं केंद्र असलेल्या पुणे शहराला पुणे पुस्तक महोत्सवाने पुन्हा एक समृद्ध वारसा चालवायला दिला.
पुणे पुस्तक महोत्सव पर्व 3 हे तिसऱ्यांदा आपण करतो आहोत आणि जवळजवळ प्रत्येक वर्षी तो दुप्पट होतो आहे. यावर्षी दुप्पट होऊन आपल्याला परवडणार नाही, पण यावर्षी पण प्रचंड मोठ्या प्रमाणात त्याला प्रतिसाद मिळतोय.
राष्ट्रीय पुस्तक न्यास आणि पुणे पुस्तक महोत्सव यांच्या संयुक्त विद्यमाने आणि माननीय राजेश पांडे यांच्या संयोजनाने या महोत्सवाच्या दुसऱ्या वर्षात सगळं काही दुप्पट पाहायला मिळालं.
म्हणजे सांगायचं तर गेल्या वर्षी 600 स्टॉल होते, यावर्षी 800 स्टॉल असणार आहेत आणि कदाचित यावर्षी 10 लाखापेक्षा जास्त लोक भेट देतील.
मग तो वाचकांचा प्रतिसाद असो किंवा महोत्सवातील कार्यक्रम.
एका अर्थाने ही पुण्याची ओळख झालेली आहे, ही पुण्याची एक चळवळ झालेली आहे आणि पुणे हे पुस्तकाची राजधानी आहे जगात, अशा प्रकारच्या दिशेने आपण आता चाललेलो आहे असं वाटतं.
14 ते 22 डिसेंबर दरम्यान फर्ग्युसन महाविद्यालयाच्या प्रांगणात पार पडलेल्या या पुस्तक महोत्सवात विद्यार्थी, पालक यासह लेखक, वाचक,
या वर्षाचं वेगळं वैशिष्ट्य काय असणार?
यावर्षी 13 ते 21 डिसेंबर असे 9 दिवस हे पुस्तक महोत्सव असणार आहे.
कलाकार आणि साहित्यावर भरभरून प्रेम करणाऱ्या सर्वांनी हजेरी लावली. यावं आणि पुस्तक खरेदी करून जावं इतकंच या महोत्सवात नव्हतं, तर याचबरोबर पुणे साहित्य महोत्सव, पुणे बालचित्रपट महोत्सव, पुणे सांस्कृतिक महोत्सव आणि पुणे खाद्य महोत्सव यासारखे चार वेगवेगळे महोत्सव पुस्तक महोत्सवाच्या माध्यमातून इथे संपन्न झाले.
यावर्षी पुस्तक महोत्सवाबरोबर पुणे साहित्य महोत्सव, जे पुणे लिट फेस्ट त्याला म्हणता येईल, अशा प्रकारचं पुणे लिट फेस्ट पण होत आहे, ज्यात जवळजवळ 150 वेगळ्या प्रकारचे राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावरचे स्पीकर आहेत, वक्ते आहेत. असं एक लिट फेस्ट वेगळं स्वतंत्र चालणार आहे.
पुणे सांस्कृतिक महोत्सव होणार आहे, ते जवळजवळ 9 दिवस चालणार आहे. पुणे खाद्य महोत्सव होणार आहे, तेही चालणार आहे. आणि पुणे बाल चित्रपटाच्या बाबतीतला एक महोत्सव असणार आहे. असे जवळजवळ 5 वेगळ्या प्रकारचे महोत्सव या ठिकाणी होणार आहेत.
किती स्टॉल साधारणपणे या ठिकाणी आहे?
साधारणतः 800 स्टॉल असणार आहेत, 500 प्रकाशक असणार आहेत आणि 9 दिवस हा सगळा सोहळा या ठिकाणी चालणार आहे.
पुणेकरांना काय आवाहन कराल?
पुणेकरांना आवाहन करेल की जसा प्रतिसाद गेली 2 वर्ष आपण दिला, मला विश्वास आहे की यावेळेस पण भरभरून प्रतिसाद आपण द्याल. गेल्या वर्षी 25 लाख पुस्तकं विकली गेली, यावर्षी 50 लाख पुस्तकं विकली जातील आणि एका अर्थाने वाचन चळवळीला आपण या निमित्ताने बळकट करूया. एक चांगली पिढी घडवण्याचा संकल्प या निमित्ताने आपण करूया. धन्यवाद.
आपण एक बुक फेस्टिवल, पुस्तक महोत्सव करूया म्हणून सुरुवात झाली. तर पहिल्याच वर्षी 11 कोटीची पुस्तकं विकली गेली, गेल्या वर्षी 40 कोटीची विकली गेली. यावेळचं टार्गेट 100 कोटीचं आहे. ते 13 डिसेंबर ते 21 डिसेंबर असं आहे, ज्याच्यामध्ये 800 स्टॉल बुक झाले, जवळजवळ 90-92 वेटिंगला आहेत आणि खूप धूम होणार आहे. 70 पुस्तकांचं प्रकाशन होणार आहे, मोठमोठे लेखक वेगवेगळ्या परिसंवादासाठी येणार वगैरे वगैरे. पण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय आहे की एक प्रयत्न आपला चालला आहे की जगाचं एक पुस्तकांची राजधानी घोषित होते आणि ती 2-2, 3-3 वर्ष आधी घोषित होते. आपला प्रयत्न 2027ला पुणे पुस्तकाची राजधानी घोषित व्हावं असा आहे. कलेक्टरांनी आणि कमिशनरांनी त्याचं नॉमिनेशन भरायचं असतं, NBT त्याच्याबरोबर असते, ते नॉमिनेशन भरलं जातं. नॉमिनेशन सक्सेसफुली भरलं गेलं. 100 पाणी, अनेक प्रश्नांची उत्तरं द्यायची असतात. आता त्यांची टीम ह्या 13 ते 21मध्ये अदृश्यपणे येईल आणि आपण जे जे काही त्या 100 पानात लिहिलेलं आहे ते टॅली करेल की खरं त्यांचं चाललं आहे का असं. त्यामुळे सगळ्या पुणेकरांनी त्याच्यात ताकद लावली पाहिजे. म्हणजे आपण उदाहरणार्थ 9 तारखेला शांतता पुणे वाचताय नावाचा उपक्रम करतो. गेल्या वर्षी 28,000 जण एक तास वाचलं आणि रिक्षावाल्यांसहित सगळ्यांनी, मुख्यमंत्र्यांसहित सगळ्यांनी आपला फोटो पाठवला. तसं यावेळेला 1 लाखाचं टार्गेट. आता ह्या सगळ्या गोष्टी पूर्ण होत आहेत की नाही हे ती टीम ऑब्झर्व करेल आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये ते 27ची जगाचं पुस्तकाची राजधानी घोषित करेल. मला कॉन्फिडन्स आहे की तुमच्या सहकार्याने राजेश पांडे या सगळ्या उपक्रमाचे ब्रेन आहे आणि नुसती ब्रेन नाही, ब्रेनमध्ये बऱ्याच वेळ कष्ट नसतात, ते ब्रेन आणि कष्ट आहे, त्याच्यात खूप मेहनत घेत आहेत. पुणेकरांनी याला खरेदीला येणं, दिवसभर चालणाऱ्या ॲक्टिव्हिटीमध्ये सहभागी होणं, असं सगळं केलं पाहिजे.